अनेक दलिंदर आहेत ते म्हणते सात लोक असताना बाबासाहेबाच नाव मोठं का भाऊ ते बॅरिस्टर होते इंग्लंडला शिकले जपानमध्ये बारातला नावाचा कोर्स केलाय एवढ्या पूर्ण आपल्या भारताची हालाखीची परिस्थिती माहीत होते याच्यातलं एक बी बाहेर गेलं नव्हतं मग यायला काही धकुडा माहिती आहे का घटनेत काय करायचं काय नाही मग तिथं नाव येणार असेल ज्या माणसांनी जे काम केलं त्याच्या कामाला व्हॅल्यू द्यावा लागू ना तुम्हाला पण तुमच्यासारखे दोन चार फोटोले जरी म्हणले समजा बाबासाहेबांनी काय केलं बाकीचे बी लोक होते आणि काही काय पा उगं भाषणात बाबासाहेबचं नाव घ्यायचं माघारी कार्यक्रम बरोबर वागतचा तर त्यांनी लक्षात घ्यायचं ज्या माणसाचं जे काम आहे ते काम तुम्हाला मानावंच लागेल याच्यात दोघांना राजीनामा दिलाय म्हणजे एक जण गेलो होतं त्याच्या जागी दुसरं आलं एका राजीनामा दिला पाच जणांचं नाव इतिहासात कुठं दिसलं नाही डायरेक्ट इथंच कसं मोठ होईल भाऊ है ना इथं चौदा तळ्याचा सत्याग्रह महारचा सत्याग्रह आहे मनस्मृतीचं दहन आहे बहिष्कृत हितकारणी सभा आहे समता आहे जनता आहे है, प्रबुद्ध भारत आहे ना त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट काय बघूया कामगार असोसिएशन आहे शेड्यूल कास्ट फेडरेशन आहे रिपब्लिकन पार्टीची घोषणा आहे धर्मांतराची एकोणीसशे पस्तीस ची घोषणा आहे सर्वात मोठं धर्मांतर आहे चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन पण एवढं इतिहास आहे पण असं लिखाण माणसावर आहे त्याचं काम तुम्हाला मान्यच करावं लागलं ना हा म्हणून तिथं आपण द्यायला घालण्याचं नाही आपलं काहीच खरं नाही ना आपण केवळ